नमस्कार, अपर्णास किचन मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत रक्षाबंधन स्पेशल पारंपरिक पद्धतीने नारळी भात कसा करायचा ते पाहणार आहोत. करायला खूप सोपी रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पण त्या अगोदर चॅनेलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चला तर मग आता जास्त उशीर न करता आपण रेसिपीला सुरुवात करूया. नारळी भात बनवण्यासाठी इथं एक कप मी बिर्याणी राईस घेतलेला आहे लांब दाण्याचा. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही कोलमचा सुद्धा वापरू शकता, पण बिर्याणी राईसमुळे चव खूप छान येते भाताची आपल्या. त्यानंतर आपल्याला हे तांदूळ पाण्याने स्वच्छ दोन ते तीन वेळेस धुवून घ्यायचेत. चोळून अशा पद्धतीने स्वच्छ धुवून घ्यायचेत आपल्याला तांदूळ. तर इथे आपले सगळे तांदूळ आता स्वच्छ धुवून झालेले आहेत. या तांदळाला आपल्याला एक प्लेट झाकून एक तीस ते चाळीस मिनिटं पाण्यामध्ये भिजत म्हणजे आपला भात हा मोकळा सुटसुटीत होईल.
ठेवायचे.
आपला तांदूळ भिजतोय तोवरच आपण इकडं गॅसवरती एक कढई ठेवायची. कढई व्यवस्थित गरम झाली की त्यामध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे तूप टाकायचे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तुपाचं प्रमाण कमी जास्ती करू शकता. तूप व्यवस्थित तापल्यानंतर इथं एक दहा ते बारा काजूच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्या आपल्याला तुपामध्ये व्यवस्थित तळून घ्यायच्यात ब्राऊन रंग येईपर्यंत. आता आपल्या काजूच्या पाकळ्यांना ब्राऊन रंग आलेला आहे. आता आपण ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्यानंतर इथं एक दहा ते बारा बदामाच्या सुद्धा काप केलेल्या आहेत.
तर
बदामाच्या काप सुद्धा आपल्याला तळून घ्यायच्यात. तर इथं आपल्या बदामाच्या पाकळ्यांना सुद्धा हलका ब्राऊन रंग आलेला आहे. आता आपण बदाम सुद्धा प्लेटमध्ये काढून घ्यायचेत.
त्यानंतर इथं एक दहा ते पंधरा मनुके घेतलेले आहेत, ते सुद्धा आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित तळून घ्यायचेत. आपले मनुके सुद्धा इथं तळले गेलेत. आता प्लेटमध्ये काढून घ्यायचे मनुके सुद्धा आपल्याला.
त्यानंतर त्याच कढईमध्ये आपल्याला इथं दोन इंच दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत, तीन ते चार लवंगा घेतलेले आहेत आणि चार वेलची घेतलेली आहेत हिरव्या. मध्ये चीर देऊन अशा टाकायच्यात आपल्याला, म्हणजे त्याचा फ्लेवर भाताला छान लागला जाईल. व्यवस्थित परतून घ्यायचे आपल्याला. इथं आपले खडे मसाले व्यवस्थित परतले गेले, त्यामध्ये आपल्याला भिजवून घेतलेला तांदूळ टाकून घ्यायचा आहे आणि तांदूळ आपल्याला लहान गॅस करायचा आहे आणि एक दोन ते तीन मिनिटं तुपामध्ये परतून घ्यायचा आहे. तांदूळ हा तुपामध्ये परतल्यामुळे आपला भात हा एकदम मोकळा सुटसुटीत होतो आणि चव पण खूप छान येते. त्यामुळे दोन ते तीन मिनिटं एकदम लहान गॅसवरती आपल्याला हा तांदूळ परतून घ्यायचा आहे. ही आपली पहिली टीप आहे. आपला तांदूळ व्यवस्थित तुपामध्ये परतला गेला आहे. त्यानंतर आपल्याला या तांदळामध्ये गरम केलेलं पाणी दोन कप ओतायचं आहे. एक कप तांदूळ होते तर एक कप तांदळासाठी आपल्याला गरम केलेलं पाणी हे दोन कप ओतायचं आहे आणि व्यवस्थित त्याला एकदा ढवळून घ्यायचंय.
हलक्या हाताने. त्यानंतर इथं पाव चमचा मीठ घेतलेला आहे. त्यानंतर पाव चमचा आपल्याला लिंबाचा रस टाकायचा आहे. म्हणजे लिंबाच्या रसाने आपला भात हा पांढरा शुभ्र होतो आणि एकदम मोकळा सुटसुटीत सुद्धा होतो. आणि व्यवस्थित मीठ आणि लिंबाचा रस व्यवस्थित ढवळून घ्यायचा एकदा आपल्याला. आणि पाण्याला आपल्याला एक उकळी येऊ द्यायची आहे. गॅसची फ्लेम ही मध्यम ठेवायची आहे. आपल्या आता तांदळाला उकळी आलेली आहे. आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि हा तांदूळ आपल्याला एक पाच ते सहा मिनिटं शिजू द्यायचा आहे मध्यम गॅसवरतीच. आता इथं आपले पाच ते सहा मिनिटं झालेली आहेत. आपण झाकण काढून बघूया आपला भात कितपत शिजलाय तो. तर इथं आपला भात हा एक ऐंशी ते नव्वद टक्के शिजला गेलाय. तुम्ही बघू शकता पाणी पूर्णपणे आटलेलं आहे आपल्या भातामधलं. एकदा हलक्या हाताने याला ढवळून घ्यायचंय. एकदम मोकळा सुटसुटीत आणि पांढरा शुभ्र झालेला आहे आपला भात हा. हातावरती घेऊन थोडंसं दाबून बघूया आपण. तर आपला भात इथं ऐंशी ते नव्वद टक्के शिजला गेलाय. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आपल्याला आणि हा भात आपल्याला एका चाळणीवरती काढून घ्यायचा आहे पूर्णपणे आणि व्यवस्थित चाळणीवरती पसरवून घ्यायचा आहे. आणि फॅन खाली आपल्याला एक पाच ते दहा मिनिटं हा भात पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीनं पूर्ण याची वाफ घालवून घ्यायची आहे आपल्याला. आता इथं आपला भात हा पूर्णपणे थंड झालेला आहे, एकदम मोकळा सुटसुटीत झालाय. आता यातले खडे मसाले आपल्याला बाजूला काढून घ्यायचे. त्यानंतर गॅसवरती एक कढई ठेवायची. कढई व्यवस्थित गरम झाली की त्यामध्ये आपल्याला दोन चमचे तूप टाकायचे. तूप गरम झालं की त्यामध्ये आपल्याला एक कप गूळ घ्यायचा आहे किसलेला. एक कप तांदळासाठी एक कपच गूळ घ्यायचा आहे. हे प्रमाण अगदी योग्य आहे. आपल्याला गुळाचा पाक नाही बनवायचा, तर गूळ वितळेपर्यंतच आपल्याला गॅसवरती हे मिश्रण फेटायचंय. गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे गूळ फेटत असताना. आता इथे आपला गूळ हा वितळून झालेला आहे. त्यामध्ये एक कप आपल्याला खोवलेला ओला नारळ घ्यायचा आहे. एक कप गूळ आणि एक कप खोवलेला ओला नारळ हे प्रमाण एक कप तांदळासाठी अगदी योग्य आहे. आणि आपल्याला हे मिश्रण एक दोन ते तीन मिनिटं एकदम लो गॅसवरती परतवून घ्यायचंय अशा पद्धतीनं. तर आपलं इथं हे मिश्रण एक ते दोन मिनिटं परतलं गेलंय. त्यामध्ये आपल्याला पाव चमचा विलायची पावडर टाकायची आहे आणि व्यवस्थित हलवून घ्यायचंय. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये आपण शिजवलेला भात जो होता तो भात टाकून घ्यायचा आहे अशा पद्धतीनं. आता यानंतर आपल्याला हा भात हलक्या हाताने व्यवस्थित सगळा गुळ आणि खोबऱ्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे अशा पद्धतीनं.
आता इथं आपला भात हा मिक्स करून झालेला आहे. आता आपल्याला झाकण झाकायचं आहे आणि एक तीन ते चार मिनिटं आणखी भात शिजू द्यायचा आहे व्यवस्थित. तर इथं तीन ते चार मिनिटं झालेली आहेत, झाकण काढून बघूया. आता यामध्ये आपल्याला इथं मी अर्धा तास पाण्यामध्ये एक तीन ते चार केसरच्या काड्या भिजत ठेवलेल्या होत्या, ते पाणी ओतायचं आहे आपल्याला आणि व्यवस्थित एकदा हलवून घ्यायचं आहे हलक्या हाताने. त्यानंतर आणखीन झाकण ठेवायचं आहे आपल्याला आणि एक तीन ते चार मिनिटं केसरच्या पाण्यामध्ये सुद्धा आपल्याला भात हा शिजू द्यायचा आहे. तीन ते चार मिनिटानंतर आपण झाकण काढून बघूया. आपला भात व्यवस्थित शिजला गेला आहे, एकदम मोकळा सुटसुटीत झालेला आहे, इथं बघू शकता.
आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि त्यावरती शेवटी आपल्याला ड्रायफ्रूट टाकायचे तळून घेतलेले. तर आपला इथं नारळी भात हा तयार झालेला आहे.
तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा की तुमची रेसिपी कशी झाली ते. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. परत आणखीन अशाच एका नवीन रेसिपीमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.